नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तर आपण कुंजीरगडावरती आहोत, कोंबड किल्ल्यावरती, आणि माझे सहकारी मित्र जे फोपसंडीचे सर्व मित्रमंडळ आहे यांच्या माध्यमातून किल्ल्यावरती आत्ता फराळ वाटपाचं जी वजी आहे हे वरती आणले जातात. म्हणजे शाबू तांदूळ असतील, तेल असेल, शेंगदाणे असेल, साखर असेल. कारण मित्रांनो, रात्रीसुद्धा या ठिकाणी छोटेसं जेवणाची व्यवस्था होते आणि उद्या म्हणजे फराळ महाशिवरात्रीच्या दिवशी फराळ बनवला जातोय, त्याची ही सर्व व्यवस्था चालू आहे. सध्या लाईटीचं सुद्धा नियोजन या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, खूप परिश्रमानं या किल्ल्यावरती ही ओझी आणली जाते, भांडी आणले जातात आणि खूप कष्ट घेतले जातात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्याला कुंजीरगडाचं दर्शन म्हणजे कुंजारेश्वराचं दर्शनसुद्धा घडेल, महादेवाचं दर्शन घडेल आणि किल्ल्यावरचे असलेले टाके असतील, बाकीचा त्या ठिकाणचा परिसर असेल हा सुद्धा पाहायला मिळेल मित्रांनो. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे या किल्ल्यावरती मंदिराचं बांधकाम केलं जाणार आहे, तेच या ठिकाणी सांगायचं आहे. तुम्ही तसं फिरा.
कुंदरेश्वर महाराज की जय. कुंदरेश्वर महाराज की जय. महादेव महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सह्याद्रीचे आराध्य दैवत, सह्याद्रीचे रक्षक आद्यवीर राघोजी भांगरे की जय.
महाशिवरात्रीचं पवित्र व मंगलमय दिनाचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 8/3/2024 रोजी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदूस्थान व समस्त ग्रामस्थ फोफसंडी आणि परिसर आयोजित किल्ले कुंजरगडावर दुर्ग संवर्धन व दुर्ग दर्शन मोहीम पार पडली. या मोहिमेत परिसरातील सुमारे 700 ते 1000 पुरुष व महिलांनी उपस्थिती आपला सहभाग नोंदविला. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने कुंजरगड पावन झालेला असल्याने या गडाकडे विशेष लक्ष देऊन या कामी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदूस्थान करत असलेल्या कार्याला खांद्याला खांदा लावून काम करून गडकोटाच्या वैभवात भर पडेल अशी ग्वाही परिसरातील युवकांनी दिली. मित्रांनो, या किल्ल्याच्या रक्षणासाठी या ठिकाणी मंदिर बांधकाम करण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदूस्थान यांच्या माध्यमातून विटा या ठिकाणी दिलेले आहेत आणि मंदिराचं काम सुद्धा केलं जाणार आहे. त्याच्याच प्रथमतः विटा या प्रतिष्ठानच्या सभासदांच्या माध्यमातून किल्ल्यावरती 6 जणांनी विटावरती 6 पोहोचवलेले आहेत. त्यांचं पाय धुवून आणि पुष्पगुच्छ वाहून त्यांचं स्वागत या ठिकाणी समाजबांधवांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपण सुद्धा किल्ल्याच्या रक्षणासाठी, संरक्षणासाठी हातभार लावावा. या ठिकाणी गाळ काढणे असेल, तटबंदीचं बांधकाम असेल, पायऱ्यांचं बांधकाम असेल, मंदिराचं बांधकाम असेल, विविध कामे आहेत, त्यासाठी आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. तसेच या प्रतिष्ठानाच्या सर्व सभासदांना भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य असंच पुढे घडत राहो. प्रथम या ठिकाणी आलेल्या विटांचं पूजन केलं जात आहे.
आज या ठिकाणी कुंजरगड महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला सह्याद्री शिव सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांचं योगदान लाभलंय. या संस्थेचे गेल्या साली पण या ठिकाणी भेट दिली होती आणि मध्यंतरीच्या काळात पण त्यांनी या किल्ल्याला भेट दिली आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं महादेवाचं मंदिर बांधण्याचं काम होणार आहे आणि त्याच मंदिरासाठी ह्या विटा पण या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांच्या हातून या विटा इथपर्यंत पोहोचल्यात. बाकीच्या विटा आपल्या किल्ल्याच्या खाली आहेत तातळे वस्तीवरती, त्या पण वरती आणण्याचं कार्य ग्रामस्थ प्लस या संस्थेचे कार्यकर्ते हे या ठिकाणी येणार आहेत. ही संस्थेचा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्रमिक गोजम गुंडे, तसेच नगर जिल्हा प्रमुख दीपक सोनवणे, दिलीप सोनवणे सॉरी, तर यांच्या माध्यमातून ही शिवसह्याद्री प्रतिष्ठान आहे हे सर्व टीम असेच गड किल्ल्यांवरती काम करत असते. त्यांच्या या कार्याला आपण भरभरून शुभेच्छा देतो का त्यांचं कार्य हे अमाप मोठं व्हावं, पूर्ण भारत देशात म्हणजे पूर्ण हिंदुस्थानात नाव उज्ज्वल व्हावं आणि असेच कार्य त्यांच्या हातून सदैव घडत राहावं हीच आपल्या ईश्वराचरणी आपण प्रार्थना करतो. कुंजरगड जिंदाबाद.
या ठिकाणी मित्रांनो कुंजारेश्वराचं मुख्य दर्शन होत आहे. ज्यांच्या नावाने या गडाला नाव पडले ते कुंजारेश्वर आपण पाहू शकता. हे गुप्त जे आपला हौद आहे त्या हौदामधलं ही मूर्ती आहे मित्रांनो. यावर्षी पाणी कमी झाल्यानं ही मूर्ती आपल्याला स्पष्ट या ठिकाणी दिसते. अंधाऱ्या खोली म्हणजे गुहेत असल्यामुळं ते आपल्याला कळत नाही, कधी पाणी असल्यामुळे दिसत नाही, पण यावेळेस आपल्याला स्पष्ट दिसते. मित्रांनो, या किल्ल्यावरती अनेक मूर्ती आहेत, अनेक टाकी आहेत, यांचं संवर्धन करण्याचं काम चालू आहे सध्या. तर हे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदूस्थान यांच्या माध्यमातून या किल्ल्यावरती मंदिर बांधण्याचं काम होणार आहे आणि त्यांनी आपल्या त्या कार्याला सुरुवात केली आहे. भरभरून प्रतिसाद हा जनतेकडून पण मिळत आहे मित्रांनो.
मित्रांनो, कुंजीरगड हे ठिकाण एक महत्त्वाचं ठिकाण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सुरतेची मोहीम पार झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज 1670 या दशकात या ठिकाणी त्यांचा वास्तव्य लाभलेलं आहे. मित्रांनो, ह्या किल्ल्यावरती सुसज्ज अशी पाण्याची हौद आहेत, पिण्यास योग्य पाणी आहे, राहण्यासाठी व्यवस्था होती, तटबंदी मजबूत आहे आणि हा किल्ला एकतर मध्यंतरीचा किल्ला म्हणून ओळखला जातो आहे. मित्रांनो, या ठिकाणी फिरण्यासाठी भरपूर काही पाहण्यायोग्य ठिकाणं आहेत. आपण आल्यानंतर या ठिकाणी किल्ल्याला निश्चित भेट द्या. आणि या महाशिवरात्रीसाठी आलेल्या सर्व भक्तभाविकांचं कुंजीरगड विकास समिती फोफसंडीच्या वतीनं तसेच माननीय केशवदादा दिघे मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक आभार. तसेच सह्याद्री प्रतिष्ठान हिंदूस्थान यांचंसुद्धा भरभरून आभार, कारण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मंदिराचं काम केलं जाणार आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि कुठून आपण व्हिडिओ पाहतात आपला नंबर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो. आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.